भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळ गटनेता अशी निवड करण्यात आली. याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होणार हा सस्पेन्स आता संपलाय, कारण विधिमंडळ गटनेता हाच मुख्यमंत्री असतो असा आतापर्यंतचा महाराष्ट्रातील पायंडा आहे आणि असंच सर्व भारतातही झालंय. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री असणार आहे. दरम्यान शिवसेनेत फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे आणि नंतर ajit pawar यांना सोबत घेऊन सत्ता स्थापन करत राज्याचा गाडा हाकणारे देवेंद्र फडणवीस, राजकारणातील चाणक्य म्हणून ओळखल्या जाणारे देवेंद्र फडणवीस हे राजकारणात कसे आले आणि त्यांचं वैयक्तिक जीवन कसं होतं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, वनइंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. nagpur कर्मभूमी असलेले देवेंद्र फडणवीस यांची सुरुवात राजकारणात नगरसेवक पदापासून झाली. त्यांच्या घरी राजकीय वारसा होता, तो त्यांना पुढे घेऊन गेला. महाराष्ट्राच्या नवीन सरकारचा शपथविधी सोहळा आज होणार आहे. मुंबईतील आझाद मैदानावर याची जय्यत तयारी सुरू आहे. देवेंद्र फडणवीस आज शपथ घेणार आहेत आणि ते महाराष्ट्र राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत आहे. आज आपण नगरसेवक ते मुख्यमंत्री असा देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय प्रवास कसा आहे ते पाहूया. देवेंद्र फडणवीस हे nagpuraतील मध्यमवर्गीय पुरोगामी कुटुंबातील आहे. त्यांचे सुरुवातीचं शिक्षण nagpuraत झालं. त्यांनी कायद्याची पदवी, व्यवसाय व्यवस्थापनातील पदव्युत्तर पदवी आणि डीसीई बर्लिन मधून प्रकल्प व्यवस्थापनातील डिप्लोमा केलाय. हनुमान प्रसारक मंडळ शाळेला त्यांच्या जीवनात मोठं स्थान आहे. तेथे ते संस्कारासह बऱ्याच गोष्टी शिकत गेले. त्यांची राजकीय कारकीर्द एकोणीसशे ब्याण्णव मध्ये nagpur महानगरपालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आल्यापासून सुरू झाली आणि सलग दोन वेळा त्यांनी काम केलं. ते भारतातील दुसरे सर्वात तरुण महापौर आणि nagpurचे सर्वात तरुण महापौर ठरले. विशेष म्हणजे मेयर इन काउन्सिल म्हणून पुन्हा निवडून आलेले ते एकमेव व्यक्ती आहेत आणि त्यांनी दोनदा या पदावर काम केलं आहे. देवेंद्र फडणवीस सलग पाच वेळा महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून आले आहेत आणि लोकनेते म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. भाजपच्या अंतर्गत मध्ये फडणवीस वॉर्ड संयोजक ते भाजप महाराष्ट्र अध्यक्ष बनले. दोन हजार वीस एकवीस मध्ये केरळ राज्य प्रभारी आणि केरळ, बिहार आणि गोवा निवडणूक प्रभारी म्हणून त्यांनी महत्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्यात. महाराष्ट्रातील ऐतिहासिक दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं नेतृत्व फडणवीस यांच्याकडे होतं. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र विधानसभा निवडणुका तसेच अनेक ग्रामीण आणि शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवल्या गेल्या आणि जिंकल्याही गेल्या. आर्थिक बाबींची सखोल जाण असलेल्या पक्षीय स्तरावर त्यांचा आदर केला जातो. त्यांनी विधिमंडळाच्या विविध विषय समित्या, स्थायी समित्या आणि संयुक्त निवड समित्यांवर काम केलंय. त्यांना कॉमनवेल्थ पार्लमेंटरी असोसिएशनचा सर्वोत्कृष्ट संसदपटू पुरस्कारही मिळालाय. देवेंद्र फडणवीस यांचं वैयक्तिक जीवन कसं आहे ते आपण पाहूया. देवेंद्र फडणवीस यांची जन्मतारीख बावीस जुलै एकोणीसशे सत्तर आहे. त्यांचं वय चोपन्न वर्ष आहे. त्यांचा जन्म nagpur इथे झाला. त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. त्यांचं शिक्षण पदवीधर व्यवस्थापन आणि कायद्यात त्यांनी पदवी मिळवली. व्यवसाय सध्या त्यांचा राजकारण आहे. त्यांच्या वडिलांचं नाव गंगाधर फडणवीस आहे. त्यांच्या आई सरिता फडणवीस या आहे. पत्नीचं नाव अमृता फडणवीस रानडे असं आहे. पत्नीचा व्यवसाय सहयोगी उपाध्यक्ष ऍक्सिस बँक मध्ये आहेत. तर त्यांच्या मुलीचं नाव दिविजा फडणवीस आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.